हाय, हॅलो, नमस्कार. बहुतेक जण दिवाळीची सुट्टी एन्जॉय करायला कुठे ना कुठे गेलेच असतील, तर मी सुद्धा जाऊन आली आहे. मी कुठे गेलेली तर मी माझ्या सासरी गेलेली कोल्हापूरला 15 दिवसासाठी. दिवाळीची सुट्टी म्हणजे माझ्यासाठी तरी एन्जॉय नसतो, कामं भरपूर असतात सासरी, कारण आमची शेती भरपूर आहे. मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत ह्याच्या आधी माझे सासरचे आणि शेती किती आहे, केवढी आहे आणि काय काय आम्ही शेतामध्ये घेतो, भात, शेंगा वगैरे, भाजीपाला सगळे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला समजेलच. खरंच 15 दिवस कसे गेले काहीच समजलं नाही, एवढं काम होतं या वेळेला. दरवेळेला नसतं, कधी कधी काय होतं आम्ही जायच्या आधी सगळी कामं होऊन जातात, थोडीफार राहतात, त्याच्यामुळे एवढं वाटत नाही. पण ह्या वर्षी खूपच काम होतं, जवळजवळ आम्हाला फराळसुद्धा करायला भेटला नाही. वेळात वेळ काढून आम्ही फराळ केला. काही फराळ तर आम्ही येताना केला, म्हणजे तिथे त्यांना खायलाही होईल आणि मला इथे घेऊन जाताही येईल. हा व्हिडिओ टाकायला मला खूपच उशीर झाला, कारण घरातली छोटी मोठी कामं भरपूर होती. जवळजवळ मी 15 दिवस नव्हती, त्यामुळे घरही खूप घाण झालेलं. मी दरवेळेला सासरी जाते तेव्हा आई म्हणजेच माझ्या सासूबाई काही ना काही देतच असतात आणि काही देण्यापेक्षा भरपूर काही देतात. तर इथे तेच ठेवायची माझी तयारी चालू आहे. डब्बे व्यवस्थित असे धुवून वगैरे उन्हामध्ये वाळवले, कारण हे जे सामान आहे ते माझं 6 महिन्याचं किंवा 7 महिन्याचं असं म्हटलं तरी चालेल. तर इथे थोडं जास्तीचं सामान आणते आणि आमची शेती भरपूर असल्यामुळे भरपूर अशा गोष्टी आम्ही शेतामध्ये घेतो, कडधान्य, धान्य म्हणा, त्यामुळे डाळी म्हणा, तांदूळ म्हणा, मला कधीही विकत घ्याव्या लागत नाही. 6-7 महिने जातील असं मी दरवेळेला घेऊनच येते. आमच्या शेतातलं आहे हे सगळं, त्यामुळे मला हे सगळं व्यवस्थित असं स्टोअर करून ठेवावं लागेल, कारण 6-7 महिन्यानंतरच आम्ही गावी जातो, म्हणजेच कोल्हापूरला माझ्या सासरी. तर इथे मी एका डब्यामध्ये साखर ओतून ठेवली आहे बघा, जवळजवळ अर्धा गोणी मी साखर आणलेली आणि ही साखर ही घरचीच आहे, म्हणजे आमचा ऊस जातो शेतामधला तर कारखान्याला, तर त्याचीच ही साखर आहे. दरवेळेला मी येताना साखर घेऊन येते. इथे झालं असं की मला वाटलं की हे जी गोणीमधली साखर आहे ती पूर्ण डब्यामध्ये बसेल, पण नाही बसली. डबा मीडियम साईजचा होता, मोठा डबा आहे, पण ते तांदळाला वगैरे बाकीच्या पण गोष्टी आहेत त्याच्यासाठी वापरायच्या आहे. तर इथे छोटासा डब्बा होता, त्याच्यामध्ये मी साखर ओतली आणि ती पूर्ण बसली सुद्धा. आता हे दोन जे डबे आहेत ते मला आत कपाटामध्ये सरकून ठेवायचे आहेत आणि एक छोटा डबा आहे तो साखरेसाठी बाहेर ठेवणार आहे, कारण रोज साखर लागते तेव्हा मग त्या डब्यातली मला काढता येईल छोट्या डब्यातली आणि तो पटकन हाताबरोबर सापडेल त्या पद्धतीनेच मी ठेवणार आहे. कारण मागच्या वेळेला मी सांगितलेलं की माझं किचन खूपच लहान आहे, त्याच्यामुळे मी जास्त हे डबे वगैरे वापरत नाही, ठेवायला पण अडचण आहे. आता इथे एका डब्यामध्ये मी तांदूळ भरत आहे. तांदूळ भरण्याआधी मी हे इलायची लवंगा टाकून घेते, 7-8 लवंगा खालती टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी तांदूळ टाकणार आहे, कारण हे जवळजवळ मला 6-7 महिने स्टोअर करून ठेवायचे आहेत, कोणतीही कीड लागता कामा नाही. हे आमचे शेतातले तांदूळ आहेत आणि आम्ही हेच खातो, बाहेरची आम्हाला अजिबात आवडत नाही. मला म्हणजे मिस्टरांना आणि मुलांना आवडत नाही, त्यांना त्यांच्या शेतातलेच तांदूळ आवडतात, पहिल्यापासून तेच खाल्लेले आहेत. तर या अशा रीतीने मी सगळे तांदूळ स्टोअर करून ठेवावे लागतात. कधी लवंगाही वापरते, कधी कधी बोरिक पावडरही वापरते, जसं जमेल तसं. आता माझ्याकडे बोरिक पावडर नव्हती म्हणून मी या लवंगा टाकलेल्या आहेत.
आणि माझ्या घरामध्ये स्टोअर करण्यासाठी जागा खूप कमी आहे, म्हणजे किचन तर खूपच लहान आहे, त्याच्यामुळे मी जास्तीचे डबे घेऊन ठेवले नाही आणि सामानही मी तेवढंच आणते जेवढं मला स्टोअर करता येईल. तर अशा रीतीने मी लवंगा वगैरे टाकून सगळे तांदूळ वगैरे भरलेले आहेत. एका डब्यामध्ये तर बसणार नाही, अजून एक मला डबा घ्यावा लागेल. डबा हाच मोठा होता, ह्याच्यापेक्षा मोठा नव्हता. आता ह्या डब्यामध्ये साखर आहे ती मी काढून घेते, छोट्या डब्यामध्ये भरते, जेणेकरून हा डब्बा खाली होईल आणि जे काही तांदूळ आहेत थोडेफार ते मी ह्याच्यामध्ये ओतेल. आता बसतील नाही बसतील मला माहीत नाही, पण मी बघूया, ओतल्यानंतर मला कळेल. तर हा डबा स्वच्छ वगैरे करून घासून वगैरे मी उन्हामध्ये सुकून ठेवते. ऊन आमच्या गॅलरीमध्ये खूपच सुंदर असं येतं, म्हणजे पटकन असे डबे वगैरे कपडे वगैरे सुकून जातात. तर इथे मी छोट्या डब्यामध्ये साखर काढलेली आहे आणि ही मागच्या वर्षीची साखर आहे, जे मी मागच्या वेळेला दिवाळीच्या टायमाला आणलेली ती साखर आहे. आता तो डब्बा आहे मी हाताखाली ठेवणार आहे आणि ती थोडी ओलसर साखर होती. यावेळेला साखर खूप चांगली मिळाली आम्हाला, तीसुद्धा दाखवेल कशी आहे साखर. आणि हे जे जे काही तुम्हाला कडधान्य दिसत आहे, मूग, मटकी, मसूर वगैरे, तर ही सगळी शेतातली आहे, ही चवळी आहे. हे सगळे मी पिशवीतनं थोडं थोडं बांधून आणलेली, कारण जागा जास्त नाही. ह्याच्यापेक्षा जास्त सासूबाई म्हणत होत्या घेऊन जा, पण म्हटलं नको, कारण सध्या आता थंडीचा सीझन आहे आणि थंडीच्या सीझनमध्ये भाज्या खूप स्वस्त भेटतात आणि भरपूर अशा भेटतात, त्याच्यामुळे आपल्याला भाजीचा ऑप्शन असतो, त्यामुळे मी कडधान्य जास्त आणले नाही. तर आता हा डबा मी व्यवस्थित असा धुवून वगैरे उन्हामध्ये वाळवून पुन्हा एकदा त्याच्यामध्ये तांदूळ भरून ठेवते. आणि हा जो तुम्हाला पिंक कलरचा डबा दिसत आहे हा माझा रेग्युलर वापरण्याचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मी रेग्युलर तांदूळ भरून ठेवते. हा सुद्धा मी जवळच ठेवते, जेणेकरून मला पटकन असा सापडेल. तर त्यात थोडे साफ करून ठेवलेले तांदूळ होते ते मी एका ताटामध्ये ओतले आणि गोणीमध्ये थोडेसे तांदूळ उरलेलेच, तो दुसरा डब्बा भरून सुद्धा ते मी त्या पिंक डब्यामध्ये टाकले. आणि जे ताटामध्ये आहे साफ केलेले ते एका मला टोपामध्ये ठेवावे लागतील. ते या 8-10 दिवसामध्ये संपल्यावर पिंक कलरच्या डब्यामधले साफ वगैरे करून ठेवेल. गोणीमध्ये अजूनसुद्धा थोडेसे एकदम तांदूळ उरलेले, तर ते मी मोठ्या डब्यातच टाकते. तर इथे मी आता पीठ भरून घेते. हे जे पीठ आहे ते भाकरीचं आहे, म्हणजे ज्वारीचं पीठ आहे. गावावरनं आम्ही ज्वारी आणलेली, ज्वारी आणि तांदूळ असं मिक्स करून आम्ही हे पीठ दळून आणलेलं, कारण मिस्टरांना भाकरीच आवडतात, त्यामुळे मी 1-2 दिवस अडाने अशी भाकरी करतच असते. भाजी जशी आहे त्याप्रमाणे मग भाकरी करते, नाहीतर मग चपात्याच मी करते, कारण मुलांना चपात्या आवडतात, नाहीतर दिवसा तर चपात्याच असतात. तर इथे मी भाकरीचं सुद्धा पीठ या डब्यामध्ये ॲडजस्ट करत होती, कारण दुसरा डब्बा नव्हता आणि बाकीचे डबे पण मला भरायचेच होते, कडधान्य वगैरे बाकी होते, तर ह्याच्यामध्ये मी ॲडजस्ट करत होती. थोडंसं डबडब केलं तर हे पूर्ण पीठ ह्याच्यामध्ये बसलं. आता जे पिशवीमध्ये दिसतंय ते मी गावावरून आणलेलं, एक 2-4 दिवस भाकरी होतील अशाप्रमाणे आणलेलं. आई म्हणाल्या की घेऊन जा, तिथं गेल्या गेल्या दळण कदाचित नसेल. तर हे डीमार्टचं सामान आहे. आल्यावर आम्ही 2 दिवसांनी डीमार्टला गेलेलो, कारण घरातलं सगळंच सामान संपलेलं. थोडंफारच मी आणलेलं. ते दिवाळीची मी जेव्हा तुम्हाला शॉपिंग दाखवली असेल डीमार्टची तेव्हा मी ते सामान दाखवलेलं.
तर इथे ज्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या, ज्या मला लागणारच होत्या, त्या मी घेऊन आलेली. कारण मुलं शाळेत जाताना दूध बिस्किट खाऊन जातात, पोटामध्ये काहीतरी असावं, सकाळी सकाळी उपाशी पोटी घालू नये म्हणून मग मी बिस्किटं वगैरे भरून ठेवली, कारण शाळाही आता सुरू झालेल्या आहे. डबे रिकामे केले तसं मग मी डीमार्टचं सामानही भरून ठेवलं आणि बाकीच्या गोष्टी आता दुसऱ्या डब्यामध्ये ठेवून घेते. मोजक्याच गोष्टी आणलेल्या. आता हे काबुले चणे आहेत, ह्याची भाजी खूप सुंदर लागते म्हणून मी घेऊन आलेली. ही तुरीची डाळ आहे, हा रवा, मीठ वगैरे ज्या गरजेच्या वस्तू आहेत. बाकीचं हे जे सामान उरलं आहे ते एका डब्यामध्ये भरून ठेवते. हे कडधान्य मला बरणीमध्ये भरून ठेवावे लागतील आणि हा जो रवा आहे तो मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे कीड लागत नाही रव्याला. तर हे सगळं मी सामान काढलं आहे बघा गोणीमधलं, जे मी सासरवरून आणलेलं. सगळे माहेरवरून आणतात, पण माझं असं आहे की मी सासरवरून हे सगळ्या गोष्टी घेऊन येते. सगळं आमच्या शेतातलंच आहे, यातली एकही गोष्ट आम्ही बाहेर विकत घेतलेली नाही. तर शेंगा बघा, या लाल असतात, कधी कधी सफेद असतात. तर यावर्षी आम्ही सफेद घेतलेले, यावर्षी म्हणजे या मागच्या वर्षीच्या आहेत. प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे शेंगा किंवा तांदूळ घेत असतो. तर इथे तुम्हाला शेवया दिसत असेल, आम्ही गावावरूनच आणलेले आहे, या काय शेतामध्ये होत नाही. आणि हे जे पीठ आहे ते ज्वारीचं पीठ आहे, येताना मी गावावरनं थोडंसं घेऊन आलेली. आणि हा गूळ बघा, ह्याला कोल्हापूर गूळ म्हणतात, काळा असतो आणि गोडीला खूप असतो गोड हा. तर हा मी गावावरूनच घेऊन आलेली, हा घरचाच आहे, म्हणजे ऊस जातो त्याच्यामुळे हा आमच्या घरीच असतो. हे डाळीचं पीठ आहे, म्हणजे चण्याचं पीठ म्हणतात, हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याची डाळ आम्ही दळून वगैरे आणतो, डाळ ही आमची घरचीच असते हरभऱ्याची. चण्याची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ ही आम्हाला जास्तीत जास्त पोळ्या करण्यासाठीच लागते, कारण आमच्या साईडला जास्तीत जास्त पोळ्या केल्या जातात कोणत्याही सणाला. तर इथे मोहरी, तीळ हे सुद्धा आमच्या शेतातलंच आहे. ही चटणी आहे ती फिकीच आणलेली आहे. ही डाळ आहे बघा हरभऱ्याची, ती सुद्धा आमच्या शेतातलीच आहे. आणि इथे डाग दिसत असेल हातावरती. तर ह्या गोष्टी होतच राहतात गावाला गेल्यावर, कारण स्वतःकडे एवढं लक्ष द्यायला वेळ नसतो. तर हे मी भाकरी वगैरे करताना, जेवण करताना थोडंफार मला लागतंच. तर ही डाळ मी जास्त घेऊन आली नाही. बघा मूग आहेत, ही चवळी आहे आणि ही मसूर आहे. हे बघा हरभरे थोडे मिक्स झालेले आहेत त्याच्यामधले. तर हरभरे होते माझ्याकडे म्हणून मी घेऊन आली नाही. हरभरे भिजत वगैरे घालून त्याची मसाला घातला की खूप सुंदर अशी भाजी होते. तर ही डाळ मला मी जास्त पोळ्या इथे करत नाही, खूपच कमी करते. पोळ्या मला खूप आवडतात, पण खाणारी माझ्याशिवाय कोण खात नाही, त्याच्यामुळे मी डाळ ही थोडीच. इथे चटणी आहे बघा, ही कोल्हापुरी चटणी आमची, आणि त्यामध्ये मसाला मिक्स केलेला आहे. इथे मी तांदूळ डब्यामध्ये भरून ठेवलेत बघा, लवंगा वगैरे टाकलेले आहेत आणि बाजूच्या डब्यांमध्ये साखर आहे. तर हे बघा, मी जे सामान आणलेलं गावावरून म्हणजे सासरवरून, तर ते मी इथे सगळं काढून ठेवलं आहे. खूप दिवस झाले मी गोण्या तशाच कोपऱ्यामध्ये ठेवलेल्या, कारण बाकीची पण कामं होती खूप. तर म्हटलं आज सगळं व्यवस्थित ठेवूया. तर इथे मी सगळे डबे भरून ठेवलेत आणि माझं किचन खूपच लहान आहे, त्यामुळे मला खूप व्यवस्थित ठेवावं लागतं, म्हणजे अडचण होते खूप. तर तेवढ्यात तेवढं सामान आणते मी. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मी ह्या पिशवीमध्ये बांधून एका डब्यामध्ये नाहीतर एका गोणीमध्ये भरून ठेवेल. डबे पण जास्त नाही आहेत, चारच आहेत. तर त्यामध्ये मला ज्या गोष्टी म्हणजे डबे वगैरे भरून ज्या थोड्याफार गोष्टी उरतात त्या मग मला ठेवाव्या लागतात. प्लस माझ्या डीमार्टचं पण थोडंफार सामान असतं, बिस्किटं वगैरे किंवा काहीतरी फरसाणा वगैरे असं स्नॅक्स काय असेल आयटम वगैरे ते सुद्धा भरून ठेवावं लागतं. तर त्याच्यासाठी पण डबे आता थोडे रिकामे केलेत, त्यामध्ये थोडं थोडं सामान आहे, तर ते जसं संपेल आणि त्या रिकाम्या होतील तेव्हा ह्या गोष्टी मी त्यामध्ये भरून ठेवेल. म्हणजे ह्याच गोष्टी आहेत त्या मागच्या वेळेच्या, म्हणजे मागच्या 6 महिन्या अगोदर मी गावाला गेलेली तर तेव्हा भरून ठेवलेल्या त्या थोड्या थोड्या आहेत, त्या जशा संपतील तशा मी ह्या परत त्याच्यामध्ये ओतेल. आता सध्या ह्याच्यातच ठेवेल, नाही तर मग जुनं आणि नवीन असं मिक्स होऊन जाईल म्हणून. तर ही पिठं आहेत ती पण छोटे छोटे डबे आहेत त्याच्यामध्ये भरून ठेवते. आणि हे तांदूळ वगैरे शेंगा, हे गव्हाचं पीठ आहे, हे गव्हाचं पीठ पण एका डब्यामध्ये भरून ठेवते. आणि हे भाकरीचं वगैरे, आणि हे नीट केलेले तांदूळ आहेत ते आता मला एका एका भांड्यात वगैरे काढून ठेवावे लागते, रेग्युलर मी वापरते ते, कारण ह्याच्यामध्ये टाकायचे होते मला हे तांदूळ, जागाच उरली नाही. आणि हे थोडेसे तांदूळ उरलेले आहेत गोणीमध्ये, ते मी ह्याच्यामध्येच टाकते, कारण डबे सगळे पॅक झालेले आहेत आणि थोडेफारच आता डबे उरलेले आहेत. त्याच्यामध्ये पण मला थोडंफार सामान भरायचं आहे. ते कसं आहे की <laughs> सामान भरपूर आहे आणि जागा कमी आहे. तसं ह्याचं पण झालं आहे, धान्यांचं पण झालं की धान्य भरपूर आहे पण कोठारं कमी आहेत, ठेवायला जागा नाही असं झालं आहे, किचन लहान असल्यामुळे. तर हे सगळे म्हणजे डबे तर खूपच कमी बसतात आणि बाहेर पण ठेवू शकत नाही, कारण मग बाहेर ठेवलं तरी पण ठेवायला जागा नाही आहे आणि कुठंतरी ॲडजस्ट करून ठेवलं तर मग असं असतं की ट्रॉली उघडता येत नाही, ते डबे सरकवावे लागतात. ट्रॉलीमधले आतमधलं सामान असेल ते मग काढण्यासाठी 2-4 डबे सरकवा, एवढे भरलेले वगैरे. परत ते ट्रॉलीमधले आतमधले डबे काढून मग मला सामान घ्यावं लागतं, त्रास होतो खूप. त्याच्यामुळे मग मी हे तांदळाचा डब्बा आहे, आता हा रेग्युलर मी वापरते म्हटल्यावर मी हा बाहेरच ठेवणार आहे की जेणेकरून मला हा पटकन सापडतो. आणि हे जे डबे आहेत ते आतमध्ये ठेवणार आहेत, जसे हे तांदूळ संपतील तसे मग मी ह्याच्यातले मी घेईल, असं मला ठेवावंच लागतं, पर्याय नाही. हा एक छोटा डब्बा आहे, मी भरून ठेवला आहे साखरेचा. ही मागच्या वेळची साखर आहे, तर एवढीच उरली आहे ही. बारीक साखर आहे आणि थोडंसं पाणी पाणी झालं आहे, तर ही पहिला मी वापरणार आणि ही हाताला सापडेल या ठिकाणी मी ठेवणार आहे डब्बा. आणि नंतर मग ही आणि त्याच्यानंतर मग ही वापरेल. आणि जसे डबे रिकामे होतील तसं मग मी बाकीचं सामान मग ह्याच्यामध्ये भरून ठेवते. आणि तांदळाचं पण तसंच करते. हा डब्बा आता मी आतमध्ये टाकेल, म्हणजे हे संपल्यावर तो वापरेल. तर अशा पद्धतीनेच मला करावं लागतं. आणि हा गूळ बघा, हा गूळ आहे तो खूप गोड असतो, त्यामुळे थोडा टाकला तरी पण खूप चव येऊन जाते. तर हे मी थोडेसे आणलेले आहेत आणि ही पण डाळ आमची घरची आहे.
हे जे काही सगळं दिसतं आमच्या घरातलं आहे, विक्रीचं काहीही नाही. चटणी म्हणा, चटणीला ज्या मिरच्या असतात त्या पण आमच्या घरच्याच आहेत, डाळी वगैरे. तर यामध्ये तुरीची डाळ दिसत नसेल तर तुरीची डाळ आम्ही पहिला घेत होतो, आता सध्या घेत नाही, कारण करणारं कोण नाही तिथे. आमची शेती भरपूर आहे पण करायला माणसं खूपच कमी आहेत, त्याच्यामुळे जास्त घेतलं जात नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे धान्य जे कडधान्य आहे त्या सगळं शेतामधल्या सगळ्या आई करतात, म्हणजे सासूबाई काढतात शेतामधून हे सगळं धान्य. हे तीळ वगैरे आमच्या घरचेच. आणि ह्या सगळ्या गोष्टी दरवेळेला घरीच असतो, आम्ही विकत आणत नाही, शेतामधल्याच आहेत या सगळ्या गोष्टी. तर चला मी आता हे सगळं डबे जे भरले आहेत ते झाकणं वगैरे लावून ठेवते आतमध्ये आणि हे जे हाताला सापडतील ते वरच्यावर ठेवते. आणि हे तर मी पिशवीत बांधूनच ठेवते, जशी बरण्या रिकाम्या होतील तेव्हा मग मी ह्या गोष्टी भरेल. चला.